नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत भारताच्या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश. भारताच्या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशामध्ये आज आपण बघणार आहोत भारताच्या उत्तरेकडे असलेल्या खिंडी सोबतच लद्दाखमध्ये जे पाच नवीन जिल्हे बनले आहेत ते आणि सिंधू नदी व तिच्या उपनद्या, हा भाग आपण आज कव्हर करणार आहोत. तर चला आपण टॉपिकला सुरुवात करू. सर्वात पहिले आपण भा लद्दाखमध्ये सर्वात पहिले आपण लद्दाखमध्ये असलेले सात जिल्हे, त्यामध्ये पाच नवीन जिल्हे बनलेले आहेत, ते कोणते ते पाहू. आधी लद्दाखमध्ये दोन जिल्हे होते, एक होता कारगिल आणि दुसरा होता लेह. आता पाच जिल्ह्याची भर पडली आहे आणि एकूण सात जिल्हे झालेले आहेत. एकूण सात जिल्हे झाले. एक आहे द्रास, दुसरा आहे द्रास कारगिल, कारगिल, झास्कर, त्यानंतर श्याम, श्याम नंतर लेह, इथे आहे चांगथांग, चांगथांग आणि सर्वात वर असलेला नुब्रा, नुब्रा. हे आहे सात जिल्हे जे की लद्दाखमध्ये आहे. आधी दोन जिल्हे होते, लेह आणि कारगिल. आता पाच नवीन जिल्हे तयार झाले आणि एकूण जिल्ह्यांची संख्या झालेली आहे सात. आता आपण बघू की उत्तरेकडील खिंडी. खिंडी म्हणजे पर्वतीय प्रदेशामधून एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात जाण्याकरिता जो कमी उंचीचा प्रदेश असतो त्याला खिंड असे म्हणतात. इथे आहे खारदुंगला खिंड, खारदुंगला, खारदुंगला खिंड. खारदुंगला खिंडचे वैशिष्ट्य हे आहे की हे लद्दाखमध्ये आहे आणि भारतातील सर्वात उंचीवरील खिंड आहे. त्यानंतर दुसरी आहे बुर्जिला खिंड, बुर्जिला खिंड. बुर्जिला खिंड ही श्रीनगर आणि गिलगिट या प्रदेशाला जोडते. त्यानंतर इथे असलेली झोजिला खिंड, झोजिला खिंड. झोजिला खिंड ही श्रीनगर, लेह आणि कारगिल या मार्गावर आहे. त्यानंतर इथे असलेली रे झांगला, रेझांग रेझांगला खिंड. रेझांगला खिंड ही एकोणीसशे बासष्टचं जे युद्ध झालं भारत आणि चायना दरम्यान, भारत आणि चायना, भारत आणि चीन दरम्यानचं जे एकोणीसशे बासष्ट जे युद्ध झालं ते याच खिंडी दरम्यान झालेलं होतं, म्हणून ती खिंड फेमस आहे. त्यानंतर इथे आहे सिपकिला खिंड. सिपकिला खिंड. सिपकिला खिंडीमधून, सिपकिला खिंड आहे हिमाचल प्रदेश आणि तिबेटला जोडते. हिमाचल प्रदेश आणि तिबेटला सिपकिला खिंडीचं वैशिष्ट्य हे आहे की इथून सतलज नदी, सतलज नदी, सतलज नदी भारतामध्ये प्रवेश करते सिपकिला खिंडीमधून. त्यानंतर बही बनिहाल खिंड. त्यानंतर बनिहाल बनिहाल खिंड. बनिहाल खिंड ही जम्मू आणि श्रीनगर या दरम्यान आहे. जम्मू आणि श्रीनगर या दरम्यान आहे बनिहाल खिंड. त्यानंतर तीन महत्त्वाच्या खिंडी आहे ज्या की उत्तराखंडमध्ये आहे. माना, नीती आणि लिपुलेख. लिपुलेख. माना, नीती आणि लिपुलेख या उत्तराखंडला तिबेटशी जोडतात आणि त्यामधल्या दोन ज्या खिंडी आहे नीती आणि लिपुलेख, ह्या ह्या खिंडी कैलाश पर्वत कैलाश पर्वत यात्रेकरिता ह्या खिंडी उपयोगी येतात. कोणत्या? नीती आणि लिपुलेख. ह्या झाल्या भारताच्या उत्तरेकडील काही महत्त्वाच्या खिंडी. आता आपण बघू सिंधू नदी व तिच्या उपनद्या. सिंधू नदीचा उगम सिंधू नदीचा उगम कैलाश पर्वताजवळ मानसरोवर मान सरोवर कैलाश पर्वताजवळ मानसरोवरावर उगम होतो. तिथेही उत्तरेकडे वाहत जाऊन लद्दाख, जम्मू काश्मीरमधून वाहत जाऊन ती पाकिस्तानमध्ये जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिळते. सिंधू नदीची लांबी, एकूण लांबी दोन हजार आठशे ऐंशी किलोमीटर, दोन हजार आठशे ऐंशी किलोमीटर. त्यानंतर सिंधू नदीला वरून म्हणजेच उत्तरेकडून उत्तरेकडूनच म्हणजे तिच्या उजव्या बाजूने इथे शोक नदी शोक नदी येऊन मिळते. शोक नदीचीच नुब्रा नुब्रा ही उपनदी आहे. त्यानंतर इथे असलेली गिलगिट, गिलगिट, गिलगिट ही सिंधूची उजव्या बाजूने मिळणारी उपनदी आहे. त्यानंतर सिंधू नदीच्या ज्या मुख्य उपनद्या आहेत त्या पाहू. एक आहे झेलम, झेलम. त्यानंतर दुसरी आहे चिनाब, चिनाब. चिनाबच्या खाली आहे रावी, रावी. रावीच्या खाली आहे बियास, बियास. आणि सर्वात शेवटी जी आहे सतलज, सतलज. पुन्हा एकदा पाहू आपण. झेलम, झेलम नदी चिनाबला येऊन मिळते आणि चिनाब समोर जाते. चिनाब प्रवाह, चिनाब प्रवाह समोर जाते. त्यानंतर चिनाब नदीलाच रावी नदी येऊन मिळते आणि पुन्हा हे समोर चिनाब म्हणूनच समोर जाते. इथे असलेली बियास नदी, बियास नदी ही सतलज नदीची उपनदी आहे आणि सतलज नदी समोर जाऊन चिनाबला मिळते, चिनाबला मिळते. आणि ही सतलज आणि चिनाब ह्या दोन नद्या मिळाल्यानंतर हिला पंजनाद, पंजनाद या ठिकाणी मिळाल्यामुळे हिला समोर पंजनाद हे नाव मिळते आणि ती समोर जाऊन सिंधूला मिळते. कुठे? मिथानकोट इथे पाकिस्तानमध्ये. मिथानकोट, मिथानकोटमध्ये जाऊन पाकिस्तानला मिळते. इथे दोन नद्या दरम्यानचा जो प्रदेश असते त्याला दुआब असे म्हणतात. त्या दुआबाला नाव दिलेले आहे. सिंधू नदी ते झेलम, सिंधू नदी आणि झेलम नदी या दरम्यानचा जो दुआब आहे त्याला सिंध सागर, सिंध सागर, सिंध सागर दुआब म्हणतात. त्यानंतर झेलम आणि चिनाब, झेलम आणि चिनाब या नदी दरम्यानचा जो दुआब आहे त्याला चेज, चेज, चेज दुआब म्हणतात. चिनाब आणि रावी या दोन नद्या दरम्यानचा जो दुआब आहे त्याला रेचना दुआब म्हणतात. रेचना, रेचना दुआब. रावी आणि बियास, रावी आणि बियास या दरम्यानचा जो रावी आणि बियास या दोन नद्या दरम्यानचा जो दुआब आहे त्याला बारी दुआब म्हणतात, बारी दुआब. आणि शेवटी सतलज आणि बियास या दरम्यानचा जो प्रदेश आहे, दुआब आहे, त्याला बिस्ट दुआब असे म्हणतात, बिस्ट दुआब. हे झाले नदी आणि त्यामध्ये असलेले दुआब. सिंधू नदी करार, सिंधू नदी करार एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ मध्ये झाला. सिंधू नदी करार भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान झाला. इथे असलेल्या तीन नद्या हा पाकिस्तानच्या अंडरमध्ये आहे आणि तीन नद्या भारताच्या. पश्चिमेकडील तीन नद्या आहे सिंधू, झेलम आणि चिनाब, या तीन नद्या पाकिस्तानकडे आहे. सिंधू, झेलम आणि चिनाब. सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्या पाकिस्तानकडे आहे. रावी, बियास आणि सतलज, रावी, बियास आणि सतलज या तीन नद्या भारताकडे आहे. रावी, बियास, सतलज, भारत आणि पाकिस्तान, पाकिस्तान. तर अशा प्रकारे हा झाला सिंधू नदी करार. इथे संपतो. जर तुम्हाला टॉपिक रिलेटेड कोणत्या समस्या असेल, प्रश्न असेल, कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या.